बायकोन नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. बायकोन नवरा गरवार केला, मनाचा मनोरथ पूर्ण झाला. अब बायको मोठी, घेतला मुसळ, लागली नवऱ्याच्या पाठी. भारूड आहे. शेवटच्या दिवशी भारूड चालते ना बाबा? कीर्तनाला भारूड चालते की नाही सातव्या दिवशी? विचारा जुन्या लोकांनी. अब बायको मोठी, घेतलं मुसळ, लागली नवऱ्याच्या पाठी. पटते तुम्हाला हे? हो बाई. नाही, खरं आहे ना बाबा, खरं आहे. बरेच लोक घरात कोंबे खातात बायकोच्या हातचे. हा, हा, तुमचं खोटं नाही. हा, बेवळे बावळे लेझीम खेळणारे रट्टे खातात महाराज, ते बाहेर फक्त, हा, घरात नसते. आणि बहिणी हो, काही पाप गीप लागत नाही. हा, नाही नाही, काही ते बाबा लोक त्याच्या मनात देतात काही माई घालून. नवऱ्याले मारणं पाप आहे, नवरा देव आहे, त्याले म्हणा याची बायको हून पाय. माय बोलणं जरा मोकळं आहे, पण मी खरं बोलायला भेत नाही. दारू पिणाऱ्याच्या हाताखाली जगणं सोपं आहे काय? हा, त्याला कशाची दखल नसते. बरं, त्याची किंमत नाही, त्याच्या लेकराची किंमत ठेवत नाही, बायकोची किंमत ठेवत नाही, बापाची किंमत ठेवत नाही. अरे, कोणाच्याही पुढे मायबापाला झुका लागते भाऊ. मूर्ख आहे तो, कुत्रा आहे, कुत्र समजून सोडा. या बेवड्यापायी 70 वर्षाचा बाप गल्लीमध्ये दुसऱ्याच्या पुढे लपकते आणि त्याला मारलं तर पाप लागते. फक्त गल्लीत मारू नये बहिणी हो. घरात कोंबे दिले तो बापू हो, त्याईलेच माहित आहे ते कसं जगाव. कठीण आहे. माई बहीण एका बेवड्याले दिल्या गेलती. मी लहान होतो. आम्ही दोघंही भाऊ, माय मोठे भाऊ काशीले होते. लग्न करायची सोय नव्हती, परिस्थिती गरिबीची होती. चुलत्यानं लग्न केलं. मुलावाले सांगत, मुलगा दारू पिते, हे म्हणत चालते आम्हाला. खोटं नाही बोलत. तो पाणी कमी पेन, दारू जास्त पे भाऊ. तिसऱ्या दिवशी मारे आमच्या बहिणीले, पागल झाल्यासारखी झाली. माझ्यापेक्षा मोठी आहे. सांगे ना, आईले सांगे ना, बाबाले सांगे ना. गावातल्या लोकांना गुरुवारे पाचपोर बाबाले सांगे. आणि पाचपोर बाबा आमच्या बहिणीच्या घरी गेले आमच्या वतीनं. बाई, ते भाऊ शिकायला जायला, मी मदत करतो तुले, तुझं दुसरं लग्न करून देतो, मी खर्च करतो. आणि पासपोर्ट बाबाचे शब्द आहे. तर आमची बहीण म्हणे, बाबा, पतिव्रतेचे लक्षणं तुम्हाला माहीत आहे, ज्याच्या नावानं कुंकू लावलं त्याच्या नावानं जगा लागते, त्याच्याच घरी राहीन बाबा, मी मेली तर चालते. हे शब्द मग ते मारत आमच्या कानावर पासपोर्ट बाबाकडून आलं का, अरे तुमची बहीण लय दुखात आहे. आम्ही गेलो, भेट घेतली. बाई, आता आमचे भाऊ, मोठे भाऊ साधू आहेत, खूप विद्वान आहेत, 108 संस्कृतचे ग्रंथ शिकलेले आहेत, वेदशास्त्र संपन्न आहेत. पुरुषोत्तम महाराज बावस्कर, काशीचं जे BHU विद्यापीठ आहे त्याचे परीक्षक राहिले माझे बंधू, जिथं नेपाळचे गुरु आहेत. आम्ही आमच्या बहिणीले, आता आमचे भाऊ काय सांगतील, पण मी लहानपणापासून जरा आळू होतो. मी ना आमच्या बहिणीला सांगलं, म्हटलं बाई, त्याने एक मारली की तू दोन मारणं चालू कर. याच्याशिवाय दारू सुटत नाही. किती औषध आणि किती बाबा उगून पाजा, सुटत नाही. आमची बहीण आमच्यासारखीच रफ, आणि दारू पिणाऱ्याच्या अंगात काय ताकद असते? असं असं असं. या बाईनं जर ठरवलं तर घरात ते चांगलं, त्याच्याजवळ पैसे नसले तर एका शिशीले जास्त द्याव, ते पंग लागू द्या आणि मग हा नाव. नाही, खोटं नाही सांगत बुवा. आमच्या बहीणनं फक्त तीनच खेप त्याला मंत्र दिला, तीन खेप. मला फोन करे, शिवा घरलं ते, म्हटलं मेला तर चालते, येत नाही आता. काही पाप फाप लागत नाही तुमच्या मनातून. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, असं मेलं तर चालते. त्याच्या नावाचं कुकू पुसाव, त्याला म्हणा घे रे मेला रे, आणि पांडुरंगाच्या नावाचा बुक्का लावा. बहिणी हो, तुम्हाला कोणतीच कमी नाही पडत. हे आम्ही पान सगळे पांडे फटक देवाच्या नावानं काय कमी आहे बाबा आपल्याला? हा, त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं, त्याच्या नावाचं कपाळाले काळं लावलं, काहीच कमी नाही. तुम्ही दुःख मानू नका, मस्त भगवंताच्या वाऱ्या करायच्या. आणि आता हा भाग मी यायचे ज्यांना आवरून राहील, नाही तर मी याच्या पुढे बोलत असतो. विठ्ठल. आता कोणी कोणी म्हणेल महाराज हे भारूड बरोबर आहे बाबा. हा, शिंगत नसतं, जाणकार आहे तुमचं गाव. शीताहून भाताची परीक्षा. भात शिजला काय दाबावं लागते का भात? शीत उचला लागते. ते बारीक शीत आहे पण हुशार आहे. म्हणजे गाव. अश्वशिंगे आकाश चिरा, घोड्याच्या शिंगाने आकाश चिरा, लहान जात्यानं वारा दळा, वारा लहान जात्यानं दळा. मोठं जातं चालीन का बहिणी हो? केवढं जातं पाहिजे?
त्या सांगत नाही, ते वाटे फसलं तर काय करा. लहाने जाते दळावा वारा, नपुसकाचे नातवंड घरा, सूर्य अंधारा लपवावी. यातलं कोणतं पटलं तुम्हाला? हल्या गामन 13वा महिना करू नका. पटलं तर हो म्हणा, नाही पटलं तर. पटलं काय? घोड्याले शिंग, आकाश चिरता येत, वारा दळता येत, नपुसकाले नातू. नातू असते का नपुसकाले? पोरगा असते. तरी हे सगळंच खोटं. माझा बाप ब्रह्मचारी म्हटल्यासारखं आहे ना. मम माता वंध्या, स्वतःच्या बोलण्याने स्वतः खंडन करणं, याला अतिशयोक्ती अलंकार म्हणतात. पण कधी कधी असे अभंग आहे, पटत नाही, पण पटून घ्या लागतात. मुक्ताबाई म्हणता, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी, थोर नवलाव झाला, वांझे पुत्र प्रसवला. मुंगी आकाशात उडली, तिने सूर्य गिळला, नवलाव झाला, वांझेशी पुत्र झाला. खोटं वाटते की खरं वाटते? वाटते खोटं, पण खरं आहे. मग याला काय म्हणतात? याला म्हणतात विरोधाभास अलंकार. दिसून राहिलं खोटं, पण खोटं नाही ते, खरंच मुंगी उडली आणि तिनं सूर्य गिळला. मग ती मुंगी कोणती? तिनं जो सूर्य गिळला तो सूर्य कोण? विरोधाभास अलंकार. कबीरदास की उलटी बानी, बरसे कंबल भीजे पानी. कंबल बरसे आणि पाणी भीजे. पटते काय? पटून घ्या लागते. कम म्हणजे काय, बल म्हणजे काय, पाणी म्हणजे काय, मी सांगतो तुम्हाला शांततेत. आज भाऊंनी सांगितलं, जागराचं कीर्तन आहे. भारुडाचा अभंग कीर्तनाला घेतला, 4 वाजे लोक चालू द्या म्हणून. अतिशयोक्ती अलंकार आणि विरोधाभास अलंकार यातला फरक सांगून राहिलो. सांज पडी दिन ढल गया, बाघीन घेरी गाय. गाय बिचारी मरी नहीं, वाघीन भुकी न जाय. संध्याकाळ झाली, वाघीण आली, वाघिणीनं गायला घेरलं, गाय मेली नाही आणि वाघीण उपाशी गेली नाही. खोटं वाटते? खोटं नाही, खरं आहे. संध्याकाळ म्हणजे काय? त्या संध्याकाळच्या वेळेला वाघीण आली ते कोणती? तिनं गाईले घेरलं ते गाय कोणती? गाय मेली नाही आणि वाघीण उपाशी गेली नाही. खरी संध्याकाळ म्हणजे जीवनातलं म्हातारपण. 60 वर्षाच्या वर गेले की संध्याकाळ.
डोळे असून दिसत नाही, आपले असून चांगले बोलत नाहीत. खरी संध्याकाळ आहे. आणि त्या संध्याकाळच्या वेळेले वाघीण येते. त्या वाघीणचं नाव विनबाई. हो म्हणतात बुवा. संध्याकाळच्या वेळेला वाघीण येते, तिचं नाव आहे यम. काळरूपी वाघीण जीवरूपी गाईला घेरते. तुम्ही तर कोमात गेले बापू हो. पलटी मारतो. जीवरूपी गाईला काळरूपी वाघिणीनं घेरलं. जीव मरते काय? तुम्हाला बोलता येते ना? खरं खरं सांगा, तुमच्या गावात कोणी म्हातारं मेलं, काय म्हणतात? त्याचा जीव मेला, असंच ना? गेला म्हणजे मेला काय? जीव मेला नाही, पण काळरूपी वाघीण उपाशी जात नाही. देह जाईल त्याशी काळोबा, याला म्हणतात विरोधाभास अलंकार. जुने लोक भारुड करत, भारुड. आता भारुड राहिले नाही. त्या भारुडायचे या लोकांना तमाशे केले. साड्या नेसतात, नाचतात हिजड्यासारखे. माणसानं बाईचे कपडे घालू नाही. चांगले धडधाकट माणसं साड्या नेसतात. साडी नेसली की फार कठीण आहे. बाईनं माणसाचा कपडा घालू नये. लग्नाच्या अगोदर घातले काही वांदा नाही, पण लग्न झाल्यावर तुम्ही माणसाचे कपडे घालता, जीन्स पॅन्ट. आपण का गाऊन घालसान? खरं खरं बोला. अरे, बाईनं माणसाचे कपडे घालू नाही. जे बाई घालते ते पुढल्या जन्मात बाई जरी झाली तरी त्या बाईले मिशी येते. कपड्याचे संस्कार आहेत ते. तसं माणसानं बाईचा कपडा अंगावर घेऊ नये. काही भाषा समजते ना तुम्हाला? मला शुद्ध बोलता येत नाही, आपला असाच कार्यक्रम आहे. जुन्या बाया गोदड्या शिवत, शिवत ना? मग माणसाले कशाची? साडीची, बाईले धोतराची, बरोबर? तुम्हाला काय माहित आहे? त्या म्हातारीला विचारा. माणसाला साडीचा कपडा नसे, माणसानं साडी घालू नये, नेसू नये. आणि कोणी जर नेसला तर त्याचं तोंडही पाहू नये. आता साड्या नेसतात, कानातले घालतात, बांगड्या घालतात आणि हिजड्यासारखे नाचतात. काय लावला तमाशा? स्त्रीवेश घालोनी नाचे जो ढोंगळा, सप्तजन्मी होय हिजडा.
जो साडी नेसून नाचते तो सात जन्म हिजडा होते. ती म्हणसान आम्ही नेसत, फक्त पाहायला जातो. कमी करा. म्हणणं सुरू झालं की लक्ष देत जा फक्त. नराचा तमाशा नरची पाहती, सप्त जन्म होती हिजडे. ते सात जन्म हिजडे होतात. कोण? पाहणारे. आमचे गुरुवर्य वक्ते आबा याच्या पुढे जाऊन बोलत, जो पाहते तो सात जन्म हिजडा, नेसते तो सात जन्म हिजडा, आणि जो नेसणार आहे तो ज्या ज्या जन्मात जाईन त्या त्या जन्मात तो नर होत नाही, मादी होते. कुत्रा नाही कुत्री. नाही खरंच ना, बोकड्या नाही बकरी, डुक्कर नाही डुकरीन, चिलन पिलन गँगची गँगच मांगे. हा, माणसानं साडी नेसणाऱ्याला पाहू बी नाही. गुरुजी सांगत, जो साडी नेसला कुत्री झाला, साधूच्या दारची झाला आणि माणसाचा जन्म भेटला, तरीही ते साडीचे संस्कार त्याच्यावर राहतात. काही काही माणसं तुम्ही पहा, असे वजनदार दिसतात, असं वाटतं याले खासदारकीले उभं करा. वजनदार उभा राहिलं की हा असं वाटतं, हा काय माणूस आहे रे. पण बोलणं सुरू झालं की असं बाईसारखाच बोलते हिजड्यासारखं. काही काही बोलतात तसे, खरं आहे की नाही बाबा? काही चालतात तसे, वजनदार दिसते पण चालणं सुरू केलं की असं असं. अरे काय घोर आहे. त्यानं काही नाही केलं, तो साडी नेसला म्हणून हे झालं. आम्ही पंढरपुरात दळण घेऊन गेलो, मधुकरी असे. मग चक्कीवाल्याला सांगलं, दादा बारीक दे जा. बारीक असंच म्हणतात ना तुमच्याकडे, दादा बारीक दे जा. तो नेसेल असेल साडी, तो म्हणे हा तुम्हाला तो कोंकासारखं दिलं, कमीच आहे. अरे बाप हो, हे साडी लय भारी आहे, म्हणून दूर राहायला पाहिजे. भारूड म्हणजे काय साड्या नेसून नाचणं आहे का हो? जुने लोक भारूड नाही करत काय? किती नटवत जात, रात्र रात्रभर भारूड चालत. भावाच्या आरूढ असे त्याला भारूड म्हणतात. आता आमच्या रामदास बाबाला विचारा, आमच्या संस्थानचे एक मोतीराम बाबा आहेत, अकोल्याजवळ गाव आहे कळंबेश्वर, खूप सुंदर भारूड करत. मग ते नाचायला ब्रह्मचारी आहे आणि त्यागी महात्मे आहे. त्याने एका मुक्या पोरीले चापट मारली तर त्या पोरीले मुक्ताबाई की जय म्हणायला लावलं. हा, वारकरी आहे, 60 वर्ष पायी वारी केली, पण कोणा लेण्यात देण्यात नाही. ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, फक्त वाऱ्या करे, कीर्तन नाही. कधीतरी कीर्तन असते ते, ते कीर्तन म्हणजे नाच्याचं.
कीर्तन भर नाचतात, फक्त कीर्तनभर. ते मोतीराम बाबा भारूड करायला लागले. PSI होते जालन्याचे. मग त्या PSIले घेतलं सोबत आणि भारूड करून राहिले. नाचता नाचता मोतीराम बाबा दात होते मोठे, ते दात PSIच्या डोक्यात घुसले. तरी PSI रक्ताभांबळ झाला, तोही नाचून राहिला. आणि ज्या मोतीराम बाबाचे दात पडून त्याच्या डोक्यात गेले, तोही नाचून राहिला. इतके बेभान होऊन भारूड सुरू आहे आणि भारुडातून भाव सांगत. असे भारूड असत. आता या लोकांना भारूड सोडले आणि तमाशे केले. सांगता येत नसेल तर करू नका ना, भाव सांगा त्याचा. अब ब ब ब बायको मोठी, अब ब ब ब बायको मोठी, घेतल्या मुसळ लागली पाठी, हो, घेतल्या मुसळ लागली पाठी.